नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण पवनानगरच्या रोडवरती आहोत. इथे समोरच बेडसे लेणी आहे आणि आता आपल्याला इथे तांडा दिसलेला आहे. जाऊन पाहूयात की नक्की त्यांची काय समस्या आहे आणि आपण त्याला काय मदत करू शकतो. म्हणून मग आम्ही बघायला आलो, म्हटलं तुम्हाला काही मदत हवी आहे का विचारूयात. आपल्या गावात आलात.
मदत तर नाही पण मदत तर नाही, पण आता काय करायचं?
हा हो ना. तुम्हाला कोणी करतात का इतर लोक मदत काही?
नाही, काही नाही.
नाही ना. तुमचं स्वकष्टावर.
मुकत हा, बस बस, एवढा म्हणून मदत कोणीच नाही करत.
हो ना.
नाही.
पण तुमचं किती वय झालं आता तरी तुम्ही तोडता का मग ऊस?
तुम्ही आशीर्वाद दिलाय ना.
अरे बापरे, <laughs> आमचा आशीर्वाद, उलट तुमचा आशीर्वाद आम्हाला कामी येतो बाबा. सगळेच अख्खं कुटुंब असतं का तुमचं मग?
हा, सगळं कुटुंब आमचंच आहे.
सगळं आहे का?
करत या मग आता.
चालेल का बाबा तुमच्याकडे आलेला आम्ही? खरंच हो, आपला सगळा संसार घेऊन जायचं नाही का? या आजीबाई बघा किती छान भाकरी बनवत आहेत चुलीवरती.
₹200 द्या बक्षीस.
हे मोठ्या मोठ्या भाकरी मावशी, <laughs> हे मोठ्या मोठ्या भाकरी का हो?
भाकरी करते म्हणून द्या ना.
मोठ्या मोठ्याच भाकऱ्या राहते आमच्या.
<laughs> किती छान करताय हो तुम्ही. मग सगळेजण तुम्ही वेगळा वेगळा स्वयंपाक करण्यापेक्षा एकत्रच करायचा नाही करत?
नाही, वेगळा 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 वेगळा.
सगळे वेगळं वेगळं करता का?
हा.
हो मॅडम, आजीला हो.
हा, किती छान बनवतायत त्या बघा भाकरी. हम्म?
तुम्हाला येईन का होत
नाही हो, मला नाही येणार. ते आपल्याला येत नाही ते नाहीच म्हणायचं.
तुम्हाला येईन का मला एवढं सांगा.
नाही नाही, खरंच आहे, त्यांच्यासारखं आपल्याला नाही जमत हो.
हे आपलं कोकणी भाग आला.
अहो एवढंच बघा विसतो पण किती कमी आहे आणि ते किती हसरे आहेत बघा.
अहो तुमच्याकडे गॅस असून बी तुम्हाला भाकरी जमणार नाही.
लागतंय का माणसाला काही धन लागतंय का मोठा बंगला? हो ना. तुम्हीच सांगा मला दादा, या धन लागतंय का ह्यांना? आहे का आनंदाला धनाची गरज? सांगा तुम्ही. ते बघा तुटपुंजा,
धन लागत नाही, कष्ट लागत फक्त कष्ट.
अहो तुटपुंजा अगदी कमाईमध्ये ती लोक किती आनंदी राहतात बघा.
वय किती असेल आजीचं?
हो ना.
तरी 70 पर्यंत तरी वय असेल आजीचं.
काय करते बाई?
आज खरंच आहे दृश्य ते शहरामध्ये बघायला नाही मिळत हा. अशी चूल आणि अशा आजीबाई बघायला नाही मिळत.
बाहेर ते आजी बघत आहे.
मग त्या भाकरी का छान होतात सांगा बरं?
त्या भाकरी म्हणजे चुलीवरली भाकर खाणं आहे ना,
चुलीवरली.
त्यांच्या मनातला आनंद आहे, त्यातला मनातला आनंद उतरतो त्याच्यात.
मनातला आनंद.
आणि त्या हाताची चव आमच्या हाताला येणार नाही, त्यांच्या हाताला चव असते ती.
बरं.
तुमच्याकडे बघून असं वाटतं की ते शहरातलं आयुष्य विसरून जावं माणसानी, असंच 4 दिवस येऊन राहावं तुमच्या सोबत. खरंय की नाही?
खरं सांगा बाबा, खरं आयुष्य कुठे आहे? शहरात आहे का खेडेगावात आहे? हा मग
खेडेगावात मजा राहते. चार गाव बंद, पाऊस झाला नाही, बांधारे भरले नाही,
चाळीसगाव नाही, आदिवासी आहेत सगळे. हा,
आदिवासी आहेत का सगळे?
कामच नाही तिकडं.
चाळीसगाव जळगाव जिल्हा आहे ना, जळगाव जिल्हा चाळीसगाव, तिकडले आहेत सगळे, सगळे आदिवासी आहेत.
हो का? हा.
तिथे कसं आहे, काहींना जमीन असते, काहींना जमीन नसती, काहींना कामं असतात, काहींना कामं नसतात, असा विषय.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना पावसाळाच कमी आहे ना त्याच्यामुळं.
हो ना, आता पाऊसच कमी पडतोय.
हे तुमचं हे काढा ना ते खेळ
म्हणजे सरपण तोडलं तरच चूल पेटणार.
चूल पेटणार, नंतर भाकर तयार होणार, नंतर जेवणार.
मंडळी, ह्यांचं लाईफ किती खडतर आहे बघा तुम्ही. आपण शहरामध्ये किती अगदी इझी लाईफ जगत असतो, पण ह्या लोकांना त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी किती कष्ट करावे लागतायत.
मी माझं एक मिनिट आहे.
पण तिकडनं चालले का सगळे तुम्ही?
नाही, इकडले जळगाव जिल्ह्यातले.
तिकडनं आणले?
हा, तिकडनं.
किती छान आहे दिसायला ना दोघं. ते अनोळखी माणसाला हे कर. शहरामध्ये आपल्याकडे किती असलं तरी आपल्याला कमीच पडतं, पण ह्या बायका बघा ना, सर्वच गोष्टींची कमतरता आहे, पण ह्या किती आनंदी आहेत.
मला जेठूच डोंगर घेतला.
त्यांनी एवढीशी झोपडी असून सुद्धा त्याच्या बाहेर अंगण तयार केलंय, छान सारवलंय, किती स्वच्छ झोपडी ठेवली आहे. या बायकांचं खूप कौतुक करण्यासारखे आहे. अशा पूर्ण लोखंडी बैलगाडी आपल्याला बघायला पण नाही मिळत. या 40 गावावरून आणल्यात म्हणता ना तुम्ही बाबा. बघा या मुलांचं आयुष्य किती स्वच्छ आहे, छान. हा, किती छान खेळतायत. लागतंय का ह्यांना मोबाईल सांगा? लागतंय का ह्यांना टीव्ही? प्रत्येक झोपडीमध्ये एक आजीबाई आहे बर का मात्र. हा, त्याच्याशिवाय शोभा आहे का घराला बाबा सांगा तुम्ही? अंजली, तू पण आलीस का यांच्याबरोबर इकडे? तिला लहानपणापासून दिसत नाही का? की बाबा बाबा या इकडे उभे राहा. तुमची मुलगी का ही?
हा.
जन्माला आल्यापासून नाही दिसत आहे का तिला? प्रयत्न केला का तुम्ही कुठे तिला दवाखान्यामध्ये दाखवण्याचा?
डोळे काढले त्यांचे.
हा, डोळे काढलेले. बाबा एक लक्षात ठेवा, ही लेक तुमच्या पदरी का आली ते तुम्हाला सांगते मी. कारण आहे ना, देवानी तुम्हाला अगदी निवड केली तुमची. देवाला माहिती आहे की तुम्ही चांगले वडील बनून तिचं संगोपन करणार आहे, म्हणून त्यांनी ही लेक तुमच्या पदरात दिली. तिच्यामध्ये जी कमी ना बाबा, ती कमी नाही, तिच्यामध्ये एक वेगळा अजून काहीतरी गुण असू शकतो, हे लक्षात ठेवा. हो की नाही? हो ना बाळा?
हो.
तुला गाणं म्हणता येतं का? येतं का?
मग.
मग काय येतं तुला? हा, काहीच नाही कसं? हा, काय नाव म्हणालीस?
अंजली अशोक गायकवाड.
अंजली नाव आहे तिचं, अंजली. हा, 10वी पास झाली?
दहावी करणार.
10वी पास झाली. अरे वा, शाबास. मग काय म्हणतेस काहीच येत नाही म्हणून? हा, बघा बघा, आदर्श घ्या हिचा, 10वी पास झाली आहे ती.
हम्म.
विचार करा. हा, 10वी पर्यंत शिकलीस तू? बापरे, खरंच कौतुक आहे. हा, खूप आनंद वाटला आज पहिल्यांदा मला कितीतरी दिवसांनी अशी खेडेगावातली मुलगी. बघा मंडळी, आज तिला दिसत पण नाही पण ती 10वी पास झाली आहे. किती कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तिच्या वडिलांनी तिला शिकवलं. आई कुठे म्हणा तुझी आई?
ही पोळ्या करती.
आई पोळ्या करते का? या की मावशी. अहो काय आहे? अहो तुम्ही लेकीला शिकवलं, तुमचा केवढा. थांबा मी चप्पल इकडे काढते, तुम्ही स्वयंपाक करताय.
राहू दे ताई.
नको नको, बाहेरची चप्पल नको. या या या. खरंच या दोन्ही आई वडिलांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी त्यांच्या या मुलीला शिकवलं. त्यांनी हा विचार नाही केला आपली मुलगी कशी शाळेत जाईल. हा, आज तुम्ही शिकवलं तिला, 10वी झाली म्हणे तुमची लेक.
हा.
बापरे, खरंच कमाल आहे. हा अंजली, खरंच तुम्हाला कितीच अभिमान वाटतोय तुमच्या लेकीचा, हो ना बाबा?
हा मग.
हा,
खरं सांगा, तुम्हाला अभिमान वाटतो का नाही?
एकटी ताई मला बी ती.
मग वाटतं.
एकटीच आहे का?
हा.
पण तुम्ही शिकवलं ना तिला, तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहील ती.
हा.
आणि असं नाहीये की तिला दिसत नाही तर ती आयुष्य नाही जगू शकणार, असं काही नसतं मावशी. उलट तिच्यामध्ये अजून खूप काही सुप्त गुण असतील, आपल्याला माहिती नाही आहेत ते. ती त्याच्या आधारे खूप मोठी होणार आहे, लक्षात ठेवा. आत्ताच ती माझ्या नजरेत मोठी झाली आणि माझ्या नजरेत तुम्ही तर खूप उच्च झालात, खरं सांगते मी. आदर्श आई वडील आहात तुम्ही त्यांचे. तिचं नशीब मोठं आहे, हो की नाही बाबा? खरं सांगा. मग अंजली, खरंच बाई अशी शिक हा, आणि जिद्द सोडू नको बर का.
हो. हो.
हा, असंच शिक. हे बघ, एक लक्षात ठेव, शिक्षणानेच माणूस शहाण होतं, होतं का नाही?
हो.
तुझ्या आई वडिलांनी त्यांची परिस्थिती नसताना तुला शिकवलं की नाही? मग त्यांचं नाव मोठं कर. हा <laughs> चल
हे नका ना.
बघू अजून काय काय चाललंय.
काय रे?
मावशी, खरंच हो, तुम्ही कसं किती साधं आयुष्य जगताय हो.
मग आता काय करता येईल ताई?
हा, किती साधं आयुष्य जगता, गरजा पण नाही तो तुम्हाला जास्त. तंबू ठोकता आणि तुमचं आयुष्य जगताय. खरंच कमाल आहे तुमची. अहो भल्या भल्यांना हे नाही आयुष्य जगता येत. सगळं काही असलं तरी माणूस रडत असतो आयुष्यामध्ये, आणि तुमच्याकडे बघा काहीच नाहीये तसं पाहिलं तर, पण आनंद किती मोठा आहे तुमच्या आयुष्यामध्ये.
मग
खरंय खरंय आजीबाई, खरं सांगा, आनंद मोठा आहे की नाही?
खरं आहे ना. मग
हे बघा, ही कष्टाची पोळी जी तुम्ही शेकताय ना आता, ही तुम्हाला गोड लागणार, बरोबर आहे का नाही?
हा, बस बस बस, हेच बोलत होतो. हे आम्हाला 10 रुपये भेटले, खुश राहते.
हो ना. आज तुम्ही कुठं चोऱ्या माऱ्या नाही करत आहेत,
यांना बोलताच येत नाही.
नाही.
हो की नाही? चोऱ्या माऱ्या करत नाही,
यांना बोलताच येत
अहो ताई, कष्टाचं कष्टाचं नाही पुरत, अहो, चोरीचं काला
काय नाही, कष्ट करताय तुम्ही.
नाही. मग ते
पुरणार.
हो ना, खरंच आहे.
खूप छान वाटलं मला तुमच्या वस्तीमध्ये येऊन, खरं सांगते मी. आज तुम्ही सगळेजण किती आनंदी आहात आणि किती छान आयुष्य जगताय. शहर आणि खेडेगाव खूप फरक असतो. हे बघा, हे काय आम्ही ठरवून आणलेलं नाही, आमच्या गाडीमध्ये असतं. आज तुम्ही दिसलात म्हणून आम्ही ते बाहेर काढलं.
अहो हे साडी.
नाही, हे बेडशीट आहे, धरा.
गाजर टाकायचं.
घ्या घ्या, पांघरायला घ्या मावशी.
अगं ते बेडशीट म्हणजे गादीवरचं कापड.
आम्ही ठरवून काय आणलं नाही. हे घ्या, हे पण किती छान, द्या त्यांना सगळं. आता हे कपडे नाही, तुम्ही घ्या तुमच्या हाताने.
तुमच्या हातानच वाटून द्या ना मग प्रत्येक गोळे.
अहो असं का नाही तुमचं ना आमचं,
अरे ज्या त्याचं माप बसन त्याच्या हिशोबाने करा ना रे तुम्ही.
द्या ना तुम्ही वाटून तुमच्या
घ्या.
आमची लेबर जर आले.
हातानं.
आता तुम्ही अहो एकच दिवस इथं आहे, उद्या तुम्ही चालले गावाला, मग परत भेट होणार आहे का आपली?
आणि ते घ्या.
काठपदराची बघा,
आला रंगाचा, खरंच रंगासारखी साडी भेटली बरं का.
आमच्याकडे जे होतं ते दिलंय, आम्ही काय वेगळं आणलं नाही तुमच्यासाठी.
एकदम रंग आणि साडी सारखीच भेटली.
<laughs> नाही, छान आहे ती काठपदराची,
आता हे घ्या शर्ट.
पॅन्टी पिंटी घ्या कोणाला लागलं.
आवडेल. काय मावशी, आमच्या गावची मला लोक भेटली तर मला आनंद झाला खूप.
हा हम्म?
अहो आमची अंजली बघा, तिला दिसत नाही तरी 10वी पास झाली, किती कौतुक आहे की नाही?
हे?
म्हणजे कर्तृत्ववान आहे की नाही ती मुलगी? तिचे आई बाप किती कर्तृत्ववान आहेत बघा, त्यांनी शिकवलं तिला. मग खरं कौतुक तर तिच्या आई वडिलांचं आहे, तिला शिकवलं.
कोणाला?
द्या शाल त्या आजींना. चला येऊ का आम्ही?
अ, हे जमन का?
चला चला मावशी, टाटा.